मम्मी, आज काय बनवतेस?
आवळ्यापासून आज आपण च्यवनप्राश बनवूयात.
थंडीला सुरुवात झाली की थंडी खोकल्यासारख्या बऱ्याच आजारांना आमंत्रण मिळतं. आज आपण शुगर फ्री होममेड असं च्यवनप्राश बनवूयात. एक किलो आवळा वाफवून घेतले, काही खडे मसाले भाजून घेतले. रेसिपीचे ऑल डिटेल्स कॅप्शन मध्ये दिलेले आहेत, प्लीज चेक करा. ऑल स्पाइस मिक्सरला बारीक वाटून घेतली, त्यातच तुळशी, अद्रक, खाऊचे पाने बारीक वाटून घेतली. अर्धा तास पाण्यात भिजवत ठेवलेले अंजीर, खजूर, मनुका मिक्सरला पेस्ट करून घेतली. त्यातच शतावरी, अश्वगंधा, पिपरी पावडर मिक्स करून वाटून घेतले. आता थंड झालेल्या आवळ्याच्या बिया काढून आवळ्याची पेस्ट तयार करून घेतली. चमचाभर तुपात आवळा पेस्ट पाच मिनिटासाठी शिजवून घेतली. आवडीनुसार चारशे ते पाचशे ग्रॅम गूळ, अर्धा कप पाणी घेऊन पाक तयार केला. आता हा पाक गाळून आवळ्याच्या मिश्रणात मिक्स करून मिश्रण शिजवून घेतलं. मिश्रण घट्ट झाले की त्यात वाटलेले सगळे जिन्नस मिक्स करून पुन्हा एकदा पाच मिनिटासाठी शिजवून घेतले. ते दोन चमचे तूप टाकून इथे आपलं शुगर फ्री च्यवनप्राश तयार आहे. शंभर आजारांवर मात करणारं आणि इम्युनिटी बूस्टर तयार.
होममेड च्यवनप्राश तयार आहे.